अहमदनगर महामार्गावरील नेवासा तालुक्यातील कांगोणी फाट्याजवळ पहाटे दुधाच्या टँकरला भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रॅव्हलने पाठीमागून जोराची धडक दिल्यामुळे तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर ट्रॅव्हलमधील चोवीस प्रवासी जखमी झालेत. संजय रामकृष्ण सावळे वयवर्ष चाळीस, जिल्हा बुलढाणा, आकाश सुरेश यांगट वयवर्ष सत्तावीस, राहणार खंडाळा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, कल्पेश गुलाबराव व्यवहारे वयवर्ष बावीस, राहणार सारुकपीर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा यांचा जागीच मृत्यू झालाय. टँकरला भरधाव वेगाने येणाऱ्या रॉयल चिंतामणी ट्रॅव्हल्सने जोराची धडक दिली. रॉयल चिंतामणी ट्रॅव्हल्स कंपनीची बस पहाटेच्या सुमारास बुलढाणावरून पुणेकडे चालली होती. पहाटेच्या सुमारास पुढे चाललेल्या टँकरला ट्रॅव्हलने भरधाव वेगाने धडक दिली. शिंगणापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ललित पांडुळे, महामार्ग पोलीस मदत केंद्र तिसगाव शाखेचे राठोड साहेब यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. जखमींना अहमदनगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मृत झालेल्या तिघा जणांच्या नातेवाईकांना मिळाल्यानंतर नातेवाईकांनी नेवासा ग्रामीण रुग्णालयात धाव घेत रुग्णालयाच्या परिसरात आक्रोश केला. मृत पावलेल्या तिघा जणांचे नेवासा ग्रामीण रुग्णालयामध्ये पोस्टमॉर्टम करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलंय. सी चोवीस ताससाठी शंकर नाबदे, नेवासा.